ते अध्यक्ष होते वाटतं, त्यांनी मला सांगितलं तुझी आजी दहा वर्ष इथं पंचायत समिती सदस्य होती. म्हणजे त्या काळात आरक्षण नव्हतं, काहीच नाही, तरी साहेबांची दूरदृष्टी किती होती. तर हा सन्मान जो आहे हा महाराष्ट्रातच नव्हे तर देशातील दुर्मिळ बाब आहे. यावरून असा म्हणता येईल की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा ग्रामीण भागात खऱ्या अर्थाने अंमल करणारे महात्मा म्हणून स्वर्गीय साहेबांना पाहावे लागेल. आभाळा एवढी उंची ज्याची त्यांनी थोडे खाली यावे, मातीस मळल जन्म ज्यांचे त्यांना थोडे वरती घ्यावे. या न्यायाने स्वर्गीय साहेबांनी साहेबांनी कमतरता येथील दलित, आदिवासी, भटके विमुक्तांना मदतीचा हात देऊन प्रगतीची वाट दाखवली. माझे वडील स्वर्गीय देवदत्त कसबे सर यांना सुद्धा साहेबांनी बाहेरून.